हा.
देवाच्या जत्रेच्या निमित्ताने बघू शकता तुम्ही कसे बसले आहेत फ्रूटवाले.
तुम्ही इच्छा घ्याल ना?
घ्या आजी, हॅलो करा, हॅलो करा, आता करा. बघा आजी हरभरा घेऊन बसले. कोणी या रस्त्याने आले ना तर नक्की हरभरा घ्या. आणि यांचे उंबरं सुद्धा गेले पाहिजेत. उंबरच म्हणतात ना? हा, पेरू.
याला उंबरं म्हणते, याला पेरू म्हणते.
हा, ते पेरू माहिती मला, मी त्याला ते
अंजीर अंजीर.
बघा जिजामाता हायस्कूलच्या रस्त्याने जर आले ना तर या दोन्ही आज्या बसलेल्या आहेत हरभरा घेऊन, पेरू घेऊन, उंबरं घेऊन.
अंजीर घेऊन.
यांचा धंदा चांगला करा, जेणेकरून त्यांना जास्त तकलीफ नाही झाली पाहिजे. बघू शकता तुम्ही.
फोटो काढते.
या बी मावशी उंबरन पेरवायलाच बसले सगळे.
हा मावशी का फोटो काढ.
हे जिजामाता हायस्कूलच्या रस्त्याने आले ना तर तुम्हाला बसलेले दिसतील. नक्की यांच्याकडून खरेदी करा. मोठ्या दुकानातून सगळेच घेतात, जरा लहान दुकानांना बी थोडा फायदा करा. इथं बघू शकता, बघू शकता देवाच्या जत्रेच्या निमित्ताने भरपूर पर्स वगैरे म्हणजे सौंदर्य प्रसाधनाचे साधनं भेटतील तुम्हाला. बघू शकता. सॉरी, जत्रेनिमित्त दुकाने लागलेली आहेत. बघू शकता रंगीबिरंगी. शकता. हे बघा, हे आजी लोक बसलेले आहेत. कोणी बी आलं तर यांच्याकडून वस्तू घ्या, यांचं सपोर्ट करा. मोठ्या दुकानातून हमेशा घेतो, जरा शेतकरी लोक आहे, शेतकरी लोकांना सपोर्ट करा. नुसतं व्हिडिओ पाहून नाही चालत. शेतकरी आहेत ना आजी? शेतकरी आहे आजी, शेतकरी आहे. हा, ह्या आजी शेतकरी आहेत आपल्या. तुम्ही व्यापारी आहे का? हे व्यापारी आहेत, हे शेतकरी आजी आहेत. करा सपोर्ट करा. एवढं बसून बसले आहेत तर थोडी हेल्प होईल तुमच्या लोकांची. आले तर घ्या नक्की.
माझा हॅलो फ्रेंड्स, हे बघा या दोन मावशी इथं बसले आहेत. यांचा पण ह्या पण इथं देवाच्या पायथ्याला डाव्या बाजू म्हणजे येताना उजव्या बाजूला आणि देवाच्या दर्शनावरून येताना डाव्या बाजूला. जर तुम्ही खाली उतरले तर इथे तुम्हाला या मावश्या दिसतील. बघू शकता कसे आपलं सामान विकत आहेत. तर थोडीशी त्यांच्याकडूनही सामान घ्या, त्यांचाही थोडा नफा करा. हे आपले आजी आहे, यांना मी कुठेतरी पाहिलंय पण मला आठवत नाही कुठे पाहिलंय. ज्या दिवशी मला आठवेल मी त्या दिवशी म्हणे आजी मी तुला पाहिलं होतं कुठेतरी. हे तुझं आहे का आजी? अच्छा, हे आपल्या आजीचं दुकान आहे. मी खरंच आजी तुला पाहिलेलं आहे ग, पण मला आठवत नाही. हे आपल्या आजीचं दुकान आहे बरं का, इथून खरेदी करा. आणि आजी स्माईल कर, स्माईल कर, कर स्माईल, हस की. आजी काय हसा ना भो, आजी काय हसा ना म्हटलं.
चल पूजेचा काय फोटो काढते.
फोटो नाही, व्हिडिओ आहे, युट्यूबला जाईन.
ए गाडी बघ.
ए गाडीवाल्यांना काय.
आता हे कुठं पाठवलं? होय, आपल्या गावची यात्रा बघायला.
आपल्या गावची यात्रा बघायला, देव खंडेराव महाराज बघायला या. ज्यांनी पाहिलं त्यांनी पाहिलं, ज्यांनी नाही पाहिलं त्यांनी पुढच्या वर्षी ट्राय मारा. बरोबर आहे का नाही आजी?
हा मग काय.
बाबा स्माईल करा छानपैकी.
हे ढील नाही लय मावशी, दुसरं बघा ना. हे बघा ना हो, हे बघा यो आणि यो बघा किती ताटी असं द्या ना प्लीज. हे बघा कसं आहे.
आजी स्माईल कर.
अहो नाही, हे बघा.
ह्या पोरीला काही काम नाही आहे ना.
बोल मावशी, ह्या पोरीला काही काम नाही, तू बी बोल आता एक बार.
नाही नाही नाही, मी नाही बोलायची.
हे काय?
काढून
हा मी एक मिनिट.
काय करते तू मुद्दाम? पोरीला काम आहे का नाही काय?
हा मग फक्त व्हिडिओ काढ.
का फोटो काढते? इथं आहे काय आहे का आहे का इथं?
जे पण कोणी माझे व्हिडिओ पाहत असेल, जे कोणी दर्शनाला येत असेल, कृपा करून त्यांनी हे जे बसलेले आहेत यांच्याकडून कमीत कमी वस्तू घेण्याची कोशिश करा. आपण हमेशा मोठ्या दुकानांमध्ये जातो, चांगलं दिसतं म्हणून घेतो, पण शेतकरी लोकांचा जो माल आहे, जो ताजा आहे, तो कोणी घेत नाही है ना. त्यापेक्षा शेतकरी लोकांचे बसले आहेत त्यांच्याकडून माल खरेदी करा, त्यांचाही फायदा करा.
आणि विहिरीच्या पाण्यावला माल, विहिरीच्या पाण्यावला माल आमचा.
हा सगळ्यात तिकडून तिथून तशी आलेली आहे मी, जे बसलेले आहेत त्यांच्या. आता सगळ्यात मोठ्या मोठ्या यांचे व्हिडिओ काढले, यांचे कोण काढायचे, यांचा फायदा
व्हॉट्सअपला पाठव.
युट्यूबला. हो, कुठून आला मावशी जत्रेला? कुठून आला जत्रेला?
आम्ही कल्याण.
कल्याणवरून आलेले आहेत. बघू शकता. किती दिवसाचा मुक्काम?
सोमवारी.
सोमवारपर्यंत. मुंबईवरून आलेले लोक आहे, सोमवारपर्यंत राहणार आहे. मग तुम्ही पण येऊन शकता, काय हरकत आहे. थोडेसे पैसे खर्च करा देवासाठी. आणि ह्या आमच्या सगळ्यात लाडक्या आजी व्हिडिओ काढते. बसा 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 आरामशीर. बेळ, भंडारा, खोबरा, ओटी विकतात ते, घेऊ शकता त्यांच्याकडून. देवाच्या मुख्य दरवाजाला घुसताना पहिलंच दुकान आहे त्यांचं. खाली बी भरपूर आहेत, पण त्या इथं बसत उन्हात तान्हात छत्री लावून बघू शकता तुम्ही. त्याच्यामुळे इथून आवर्जून घ्या आणि जय मल्हार बोला. करडई भाजी, अच्छा. हे बघा इथं बी बसलाय आजी, यांची पण भाजी घ्या.
माझा फोटो काढ.
फोटो नाही काढते, व्हिडिओ काढते, व्हिडिओ. हॅलो करा, जय मल्हार बोला.
जय मल्हार.
हा.
हम्म? बस काय, त्याला काय होतं? तुझ्या मालाची विक्री झाली पाहिजे ना, मग तेच करते हे मी.
मला दाखव ना फोटो काढल्यावर.
फोटो नाही, व्हिडिओ आहे हा, माझ्या चॅनलला जाणार. हो, आता जेजुरीला येतील लोक लांबून लांबून, मग त्या लोकांना कळायला पाहिजे ना कोण कुठं बसलं हे. आता तू शेतकरी आहेस ना, मग थेट शेतातला माल घ्यायला लोकांना काही प्रॉब्लेम आहे का? नाही. मग शेतकऱ्यांचा माल तर तेच. बाबा स्माइल करा मस्त आणि म्हणा चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा मला.
17, 17, 17. 1 रुपये जास्त.
घेतला आजीनी पदर डोक्यावर बुवा.